मूकनायकच्या दर्शकांनो, धर्मराज गायकवाडचा आपणास नमस्कार. तर चला पाहूयात दिवसभरात घडलेल्या घडामोडी आणि ठळक बातम्या. दर्शकांनो, अत्यंत दुःखद, दुर्दैवी आणि लाजिरवाणी बातमी म्हणजेच सार्वजनिक पिण्याच्या पाण्याच्या विहिरीत पडलेल्या डुकराची. Digras शहरातील नवीन बस स्टँडला लागून असलेल्या श्रीराम विहार या नगरामधील विहिरीमध्ये चक्क चार दिवसापासून एक डुक्कर पडला. त्यामध्ये तो मेला आणि सडला पण. आणि त्या दूषित पाण्यामुळे त्या नागरिकातील अनेकांच्या आरोग्यावर दुष्परिणाम होऊन लहान लेकरं, वृद्धांना वेगवेगळ्या आजाराने ग्रासले असून तसे निवेदन त्या नगरातील नागरिकांनी मुख्याधिकारी नगर परिषद Digras यांना दिले. परंतु आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांकडून या लोकांना तुम्हीच ते विहिरीत पडलेला डुक्कर काढून घ्या, आम्ही त्यात उतरत नाही, हवे तर आम्ही तुम्हाला हजार पाचशे रुपये देऊ असे सांगितले. शेवटी कंटाळून या नगरातील लोकांनी वर्गणी करून त्या विहिरीतील मेलेल्या डुकराच्या याला बाहेर काढले. परंतु त्या दूषित पाण्याची प्रशासन आता नेमके काय कार्यवाही करेल आणि या नगरातील लोकांना आरोग्यदायी स्वच्छ पाणी कसे देतील याकडे लक्ष लागले आहे. तर चला पाहूयात या नगरातील नागरिकांच्या या व्यथा.
टायफॉइड व्हायला, डेंग्यू मलेरिया व्हायला, बिमाऱ्या आहेत, एवढीले लेकरं आहेत, त्या कोणी काळजी घेत नाही, काय नाही, त्या विहिरीकडं पाहत नाही सुद्धा कोणी. उन्हाळ्यापासून हे नाल्या हे केल्या, त्याच्याकडे डोकावून कोणी पाहिना झाल्या. माणसं किती पडायला लागले. आमचा घरचा माणूस पडत होता, त्याला शुगरची बिमारी आहे. आम्हाला तब्येत बरोबर राहत नाही, आम्हाला जाता येईना झालं.
लहान मुलं बिमार आहेत दोन दिवसात
डेंगू डेंगूचे
दोन दिवसापासून डेंग्यूच्या साथीमुळे लहान मुलं बिमार आहे आणि गेल्या वीस दिवसापासून पोटाच्या प्रॉब्लेमाने घरा घरातील सर्व म सर्व ज सदस्य बिमार आहेत.
पाण्यामुळे पाण्यामुळे.
अश्विनी बोल.
हेही विहिरीच्या पाण्यामुळे.
ही आमची एक सार्वजनिक विहीर आहे. इथे आपल्या श्रीराम विहारमध्ये कुठलीही शासकीय पाणी पुरवठ्याची योजना नाही आहे. नळ किंवा मग हापसी अशा प्रकारची काही योजना शासकीय शासनाने आम्हाला दिली नाही आहे. तर आम्ही सगळे इथले जे रहिवासी आहे, इथे एक लेआउटमध्ये सार्वजनिक विहीर आहे, त्यामध्ये स्वतःची स्वखर्चाने मोटर टाकून आम्ही उदरनिर्वाह करतो पाणी घेऊन. आणि त्या विहिरीची मरम्मत किंवा काही त्याची देखभाल नगर परिषद किंवा कुठल्याही शासकीय कर्मचारी घेत नाही. आम्ही स्वतः स्वखर्चातून आम्ही सगळा त्याचा पाठपुरावा करून आम्ही त्याचा खर्च करतो.
साफसफाई.
साफसफाई किंवा त्यातली काही असो गाजर गवत ते आम्ही क्लिअर करतो सगळ्या स्वखर्चाने. आज इथे या विहीरमध्ये पिण्याच्या पाण्यामध्ये डुक्कर पडलेलं आहे. चार दिवस झाले ते डुक्कर सडून सगळं फुटलेलं आहे, वास मारते पाणी. आता ते पाणी पिण्या अयोग्य नाही आहे. कारण की त्या आम्ही नगर परिषदला गेलो होतो, सी ओ साहेबांशी बोललो, सी ओ साहेबांनी आमच्याकडे पाहिलंसुद्धा नाही आणि त्यांनी सरळ सांगितले की ते आरोग्य विभागाचं काम आहे, ते आरोग्य विभागामध्ये जाऊन पहा. आम्ही आरोग्य विभागाशी बोललो तर त्यांनी सांगितलं तीन वाजता येतो आम्ही, काय आहे ते प्रोसेस करून काढून घेतो. पण आरोग्य विभागाचे कर्मचारी येता त्यांनी फक्त पाहून गेले, त्यांनी काहीच केलं नाही. आमच्या बसची बात नाही म्हणे, आम्हाला होत नाही हे काम.
तुम्ही स्वतः करा, वाटल्यास तर हजार पाचशे आमच्याकडून घ्या. हे त्यांच्या बोलण्याची भाषा झाली. आता आम्ही सर्वसामान्य म्हणून की आम्ही काय याच्यानंतर कोणाकडे दाद मागायची हे आम्हाला प्रश्न मोठा आहे.
तीन हजार रुपये दिले ते काढायला.
आता स्वखर्चातून आम्ही तीन हजारातून हे स्वतः आम्ही काढलं आणि ते पाणी स्वच्छ करण्याचा प्रयत्न करतोय. आम्ही त्यांना दोन वर्षाआधी पण ही लेखी कंप्लेंट दिली होती, जेव्हा राठोड साहेब सी ओ होते.
ते तिसरा टर्न आहे त्याचा डुक्कर पडायला.
दोन वर्षाआधी आम्ही लेखी कंप्लेंट दिली, त्याचंही काही झालं नाही. आम्ही त्यांना जाळी मागितली होती, त्यांना म्हटलं होतं की त्यांना विहीर थोडीशी वर बांधून त्यांना जाळी करून द्या, तरी ते काही कोणी केलं नाही.
हा, उंची करून देईल ते चालते.
त्याच्याकडे पण दुर्लक्ष केलेलं आहे. आमचे नगरसेवक होते बाळू जाधव, त्यांनी या वार्डाकडे कधीच झुकून पाहिलं नाही.
नाही, दहा रुपये नाही खर्च केला त्यांनी.
आणि दहा महिन्यापासून हे नाली सफाई कामगार पण आले नाही. काल आम्ही बोललो म्हणून आज हे बघा तुमच्या समोरच आहे की आजच येऊन गेले हे नाली सफाई कामगार.
हा निकाल पूर्ण तसंच महिला
दहा महिन्यापासून आमच्याकडे नाली स कामगार येत आहे, सफाई कामगार. आम्ही कोणाकडे बोलायचं? जेव्हा टॅक्स मागायची वेळ येते नगरपालिका आमच्या घरापर्यंत माणसं पाठवतात की तुमचा टॅक्स बाकी आहे. आम्ही कोणत्या बेसवर यांचा टॅक्स भरायचा? आमच्याकडे काही सु सुख सुविधा नाही तर यांचा टॅक्स कोण्या याचा भरायचा? मग असं करा की तुम्ही आम्हाला सुविधा देऊ नका, आम्ही टॅक्स मुक्त करा आमचा एरिया. असं चालेल का?
दीपक घाडगे, श्रीराम विहार येथील रहिवासी असून आमच्या ओपन पेजची कं म्हणजे कंडिशन एवढी खराब आहे किंवा पूर्ण गांजर गवत आहे. गांजर गवतामुळे लोक त्याच्या लहान लहान मुलावर त्याची रिॲक्शन होते, पुन्हा खाज सुटते, तापाचा तापाचा प्रॉब्लेम. पाच सहा मुलं तर बिमार आहे, आजही बी बघितलं ते इथं. त्याच्यामध्ये आमची इथं जरा सुधारणा व्हावा आणि वि पाणी एवढं दूषित आहे विहिरीचं, या
आणि आमच्या या या उपप्रश्न साहेब वॉल कंपाऊंड मिळ मिळालं मिळालं पाहिजे आम्हाला. वॉल कंपाऊंड शिवाय हे स्वच्छ राहणार नाही.
वॉल कंपाऊंड नाही, कोणतं काहीच नाही, काहीच सुविधा नाही इथं. नळ हे नाही ना, ते जुनी कोणी मोदीची फ्री म्हणून आणून टाकून दिली, बाकी काहीच नाही तिथं सुविधा करणे
हे नाली खोदून ठेवली. जर शासनाला माहीत आहे की पावसामध्ये काम होऊ शकत नाही, तर ही नाली आज इथं चार मुलं पडले, लहान मुलं, तर हे नाली पावसात काम नाही होऊ शकत, तर पावसात खोदून ठेवण्याचं काहीच कारण नाही.
पडलेले आहे मग या नालीत.
म्हणजे तुम्ही कॉन्ट्रॅक्टदाराकडून तुमचे पार्टीचे किंवा तुमचे खर्चाचे पैसे काढून तुमचं काम करून घेता, पण सर्वसामान्यांना किती त्या नालीचा त्रास होत आहे आजपर्यंत कोणी पाहिलं का? हे कधी कोणी पाहिलं नाही. बघा
इथं पडल्या आणि त्या याच्याजवळ
कसं सिद्ध करा. डुक्कर पडलं.
ती तब्येत बिघडली होती.
विहिरीत डुक्कर पडलं चार दिवसापासून, पाणी दूषित झालं, लहान मुलं बिमार पडत आहेत. दवाखाना चालू आहे. इकडं नाल्याची साफसफाई नाही, विहिरीत पावडर टाकायला येत नाही कमिटीवाले, काहीच नाही. सगळे बिमाऱ्या फैललेल्या आहे, घरोघरी बिमार आहे, पूर्ण लाईन बिमार आहे आमच्या कॉलनीतली सगळं. त्याच्या पाण्यामुळंच आहे सगळं.
दर्शकांनो, दुसरी एक घटना म्हणजे वन विभागाची. दर्शकांनो, यापूर्वी ठेकेदार म्हटलं की कामाची चांगली गुणवत्ता असायची, वेळेवर काम व्हायचे, परंतु आता मात्र कार्यकर्तेच ठेकेदार बनले असून अनेकदा अधिकारी कर्मचारी सुद्धा कार्यकर कार्यकर्त्यांना हाताशी धरून ठेकेदारीपणा सुद्धा करताना दिसून येत आहेत. तालुक्यातील शिंगद वृत्तातील एक महिन्यापूर्वी फेटरी शिवारात तार कंपाऊंड करण्यात आले, परंतु हे काम करत असताना अतिशय निकृष्ट दर्जाचे काम झाले असून अक्षरशः डस्ट आणि माती वापरली की काय असा प्रश्न या कामाकडे पाहिल्यावर उभा राहतो. तसेच या ठेकेदाराने अनेक ठिकाणी अशाच पद्धतीने बोगस कामे केल्याची निदर्शनास आले असून याची सखोल चौकशी करून या ठेकेदाराला काळ्या यादीत टाकावी अशी सुद्धा नागरिकांची मागणी. यावेळी झालेल्या निकृष्ट कामाबद्दल या ठेकेदारांना विचारणा केली असता ते उडवाउडवीचे उत्तरे देत माझ्या खिशात अधिकारी एसीएफ असतात, माझे कोणीच काही करू शकत नाही अशा शब्दात हे ठेकेदार महाशय नागरिकांना उत्तर देत असतात. तर अशा ठेकेदारांची हिंमत वाढते कुणामुळे आणि यांचे वरदस्त असतात तरी कोण, याची सुद्धा चौकशी अंती निष्पन्नता व्हावी अशी नागरिकांची मनोमन इच्छा आहे. आणि या शासनाच्या होणाऱ्या पैशाचा योजनेचा दुरुपयोग थांबवावा आणि तो थांबेल का हे मात्र या ठिकाणी तितकेच महत्वाचे. अशाच बातम्या पाहण्यासाठी जनसामान्यांच्या हितासाठी आणि अडचणीसाठी पाहत राहा Muknayak news channel, सदैव आपल्या सोबत आहे. धन्यवाद.